जाड़िया मेरे हाड़िया मेरे नाल रह के मैनू ना सता।
तर हाय गाईज, शुभ सकाळ. तर आपली सकाळ तर एकदम गुडगुडत असते आणि मस्त असते. तर आज आहे मतदान, वोटिंगचा दिवस आहे. तर मी वोटिंग करायला चालले आज सकाळी. म्हणजे कसं सकाळी आरामशीर उठले, मुलाला राईस दिला, तडका राईस, आणि आज आरामशीर उठलेली आहे. पूजा वगैरे माझी झालेली आहे आणि काय आता वोटिंग करायला जायचंय. चला मग बघूया.
दोस्तों मुझे वोट करो, मेरे वोटिंग लिंक को नोट करो. दोस्तों मुझे वोट करो, मेरे वोटिंग लिंक को नोट करो.
पूजा वगैरे माझी झाली आहे मस्तपैकी. आणि हे माझे स्वामी. तर मग आज काहीच नाही रुटीन करायचं मला. आज आराम भरपूर केला, आराम केलाय, सगळं क्लीन केलंय चकाचक. पिशवी आणि बॅग घेऊन बाप्पाचं दर्शन देऊन निघाले मी आता वोटिंगसाठी. तर तुम्ही पण वोटिंग द्या, आपला अधिकार आहे तो करायलाच पाहिजे. तर वोटिंगला जावा, उठा, साडेसात सात वाजेपर्यंत आहे, तर वोटिंग करा सर्वांनी. मी
मेरी मर्जी, मैं चाहे ये करूं, मैं चाहे वो करूं.
चालली, मी दळण वगैरे देणार आणि नंतर वोटिंगला जाणार. तर वोटिंग करून आलेली आहे मी, दिसत असेल तुम्हाला, हे बघा.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
तर भूक लागली म्हणून वडापाव, सिद्धेशला पण लागली, मला पण लागली फोडणीच्या भातामुळे. सिद्धेश इकडे ये. तर ह्याला जास्त भूक लागली, बघितलं लगेच तोंड तिथे करून गेला. वडापावची भूक लागली. इकडे खाली इथेच बस. आणि तर उद्या आमचं डोसाचं पीठ झालेलं आहे उद्या सगळं छान.
या खेळातून बाद आहेत.
सांबार आणि भात. दादाला सांबार आवडतो ना सिद्धेश
मध्यरात्री साडेबारा वाजता.
दादा? आणि पापड, सांबार भात, लोणचं आणि पापड. दादा कुठे आहेस? बघू इकडे ये.
दादाने शूज आणले, दाखव.
New shoes.
New shoes आणले, न्यू शूज आणले दादानी. ओहो ओहो, वाव, किती छान. तो ग्रीन वाला दाखवलेला आणि हा आणलास?
नाही, तो नाही घेतला. तो व्हाईट परत नको, खराब होईल ना.
हा मग.
मी हा घेतला. कसं आहे हा?
छान आहे, मस्त आहे, एक नंबर. कुठला आहे?
कॉन्व्हर्स.
कंपनीचा. छान आहे.
कितीला भेटला विचार?
कितीला आहे?
आदेश देत आहेत.
कितीला?
सर्व सदस्यांनी गार्डन एरिया
फक्त सहा हजार.
सहा हजारचे बुट.
सिस्टम के नीचे नहीं आने का, सिस्टम को अपने नीचे रखने का.
हे भगवान, सहा हजाराचे बुट घेऊन आलाय बाबा माझा.
रात्री पाऊण वाजता ए
त्याला बु- बुटाचा फारच वेड आहे की एवढे पैसे बुटांवर टाकतोय.
जाहीर करा.
हा, चल आता जेवायला ये, चल. काय बोलायचं मुलांना?
जानिया मेरे हानिया, मेरे नाल रह के मैनू ना सता.